नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोकणातील पारंपरिक रेसिपी पातोळ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. करायला अगदी सोप्या, खायला अप्रतिम लागतात. ही रेसिपी बनवताना हळदीची पाने उपलब्ध नसतील तर ही पातोळी कशी तयार करायची ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर सुरुवात करूयात. पातोळ्या बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. गॅसवरती कढईमध्ये आपण 1 चमचा तूप घालूयात. तूप वितळलं की ह्यामध्ये आपल्याला 2 वाट्या नारळाचा चव घालायचा आहे आणि गॅस आपल्याला कमी करून हा जो नारळाचा चव आहे तो सतत आपल्याला परतत राहायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला 1 ते 2 मिनटं छान असं आपल्याला हा परतून घ्यायचा आहे, म्हणजे यातलं मॉइश्चर कमी होतं, सारण छान तयार होतं. हा नारळाचा चव मी नारळ फोडून त्याच्या पाठचा काळसर भाग काढून मिक्सरला चालू बंद करत तयार करून घेतला होता. पण तुमच्याकडे तेवढा वेळ असेल तर तुम्ही विळीवर सुद्धा खोवून घेऊ शकता. आता यामध्ये 1 वाटी चिरलेला गूळ आपण घालणार आहोत, म्हणजे पटकन गूळ वितळला जातो. गॅस कमी ठेवून छान असं आपण एकजीव होऊन घेऊयात. नागपंचमीला बरेचशा भागामध्ये चिरलं कापलं जात नाही, तर आदल्या दिवशी तुम्ही थोडीफार तयारी करून ठेवली तरीसुद्धा चालते. यामध्ये आता आपण वेलची पूडसुद्धा घालूयात. यामुळे काय होतं, स्वाद छान येतो. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे वेलची पूड घालून झाल्यावर सुद्धा मी मिनिटभर परतून घेणार आहे आणि गॅस बंद आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. सारण थंड होण्यास आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर हे तयार सारण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. सारण छान थंड होत आहे तोपर्यंत आपण तांदळाच्या पिठाची उकड करून घेऊया. तर आता उकड करण्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये मोजून 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, ते आपण कढईमध्ये घालून घेऊयात. सारख्याच वाटीने मोजून मी इथे तांदळाचं पीठसुद्धा घेणार आहे, ते सुद्धा आपल्याला 1 वाटी घ्यायचं आहे, म्हणजे दोन्हीचं प्रमाण आपल्याला सेम घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं, थोडंसं तूप आपण यामध्ये घालूयात, पण जास्त घालायचं नाही. आता या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी आणायची आहे. तर इथे या ठिकाणी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय केली तरीसुद्धा चालेल. पाण्याला छान अशी उकळी आणायची. आता यामध्ये पाण्याला उकळी आली की आपल्याला गॅस कमी करून एका हाताने यामध्ये पीठ घालायचं आहे आणि लाटण्याने हे पीठ जे आहे ते आपल्याला पटापट ढवळून घ्यायचं आहे. गॅस कमी करूनच आपल्याला हे पीठ घालायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर मी इथे चमच्याने पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवून आपण याची 2 मिनिटे वाफ काढायची आणि 2 मिनिटं झाली की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. 2 मिनिटांनी थोडा वेळ ठेवून मी तयार उकड एका ताटामध्ये काढून घेतले, तुम्ही ते पाहू शकता. आता ही उकड मळताना बऱ्याचदा आपला हात भाजण्याची शक्यता असते, तर त्यासाठी चटका लागू नये म्हणून मी इथे एखादा ग्लास किंवा तुम्ही वाटीच्या तळाला पाणी लावून हे मळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये थोडंसं पाणी लावायचं, जास्त पाणी लावायचं नाही. आता कोमट झाल्यावर हाताने सुद्धा व्यवस्थित असं सांगितल्याप्रमाणे मळून घ्यायचं. जेवढी छान मळू तेवढीच पातोळी छान तयार होते. मस्त अशी इथे कणिक दाखवल्याप्रमाणे मळून तयार झाले, तुम्ही इथे पाहू शकता. त्याला थोडंसं पाणी लावून मी याचे गोळे तयार करून घेतले, तुम्ही इथे पाहू शकता.
पातोळ्या बनवण्यासाठी हळदीच्या पानांचा वापर केला जातो, पण मला इथे हळदीचे पाने मिळालेच नाहीत, तर मी इथे केळीचं पान वापरात आणणार आहे. ही पाने स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. पोलपाटावरती ठेवून पानाला थोडंसं पाणी लावून एक गोळा ठेवून बोटांनी पारी थापवून घ्यायची. तर या ठिकाणी मी तयार पिठाची उकड बनवलेली आहे, पण तुम्ही जुन्या तांदळाची पिठी वापरा. पारी खूप जाड किंवा खूप पातळ करायची नाही. तर इथे या ठिकाणी बघू शकता पारी आपली इथे बनवून तयार झाली. त्यामध्ये थंड झालेलं सारण आपण करंजीप्रमाणे भरून घेऊया. दाखवल्याप्रमाणे आपल्याला या पानाची दोन्ही टोकं अशा प्रकारे आपल्याला चिकटून घ्यायचे आहेत. आता ही पद्धत करून झाल्यावर आपल्याला ही तयार पातोळी बाजूला ठेवून द्यायची. आता पुन्हा केळीचं पान घ्यायचं, त्यावरती पुन्हा तीच पद्धत वापरून जर तुम्हाला थापून येत नसेल तर लाटण्याने तुम्ही अशा प्रकारे मी दाखवते त्याप्रमाणे लाटू शकता. लाटण्याला थोडंसं पाणी लावून हलक्या हाताने पारी लाटून घ्यायची. आता यामध्ये सारण भरायचं आणि याचे सुद्धा दोन्ही काठ आपण चिकटून घेऊया. तर अशाच पद्धतीने मी या ठिकाणी सगळ्या पातोळ्या तयार करून घेतल्या. चाळणी किंवा स्टीमरचा वापर तुम्ही करून या वाफवून घेऊ शकता. तर चाळणीमध्ये मी एकावर एक अशा प्रकारे ठेवून घेते, तरीसुद्धा चालतात. तर आता ह्या पातोळ्या वाफवण्यासाठी मी एका टोपामध्ये पाणी गरम करण्यास ठेवलं होतं. तर ही चाळण आपण त्या टोपावरती ठेवूया. आता यावरती झाकण लावून आपण 10 ते 15 मिनिटं वाफवून घेऊयात. तुमच्याकडे नागपंचमी विशेष कोणता पदार्थ बनवला जातो हे सांगायला विसरू नका. 10 ते 15 मिनिटं झाली आहेत, पातोळ्या 2 मिनिटं थंड करून घेऊयात. सर्व पातोळ्या मी प्लेटमध्ये काढून घेतल्यात. अतिशय मऊ, लुसलुशीत, गुबगुबीत अशी पातोळी तयार आहे. खाताना तुपाची धार टाकून मस्त असा याचा आस्वाद घेऊ शकता. मग तुम्ही सुद्धा बनवून बघा. आजची रेसिपी आवडली तर कमेंट करून मला नक्कीच कळवा. सोबतच लाईक, शेअर आणि आपल्या Prabhas Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.